वळूया पुढल्या बातमीकडे. Porsche कंपनी संदर्भातली ही बातमी आहे. Porsche कंपनीचे जर्मनीतले प्रतिनिधी हे पुण्यात येण्याची शक्यता आहे. कंपनीचा तांत्रिक विभाग जो आहे तो गाडीची तपास करण्याची शक्यता आहे. अपघातातली Porsche गाडी सध्या पुण्याच्या पोलिसांच्या ताब्यात आहे. Porsche गाडीचं तांत्रिक आणि इलेक्ट्रॉनिक पुरावे नष्ट होऊ नये यासाठी पोलिसांनी योग्य अशी खबरदारी घेतलेली आहे. ऊन, वारा, पाऊस या सगळ्यामध्ये गाडीमध्ये पाणी जाऊ नये याकरता इलेक्ट्रॉनिक सिस्टम खराब होऊ नये याची देखील खबरदारी या कंपनीकडून घेतली जाते असंही सांगण्यात येत आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून आता आपल्यासोबत आहेत. रोहन, ही एक महत्त्वाची अपडेट आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या Porsche गाडीमुळे हा अपघात झाला त्या Porsche गाडीचे जर्मनीतले प्रतिनिधी हे पुण्यात येण्याची शक्यता आहे. Porsche गाडीचा जो तांत्रिक विभाग आहे त्याचं म्हणणं सुद्धा आता या संपूर्ण प्रकारामध्ये प्रकरणामध्ये महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अधिक काय माहिती आहे आपल्याकडे?
अगदी बरोबर आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी मुंबईतील काही पोर्शेचे प्रतिनिधी जे आहेत ते पुण्यामध्ये आलेले होते आणि त्यांच्याकडून ती गाडी तपासली गेलेली होती. परंतु ही इम्पोर्टेड कार आहे आणि या Porsche इम्पोर्टेड कार साठी जर्मनीतले जे पोर्शेचे काही उच्चपदस्थ अधिकारी आहेत किंवा कार कामगार वर्ग आहेत ते पुण्यामध्ये येऊन या इम्पोर्टेड कारच्या काही भागाचा टेक्निकली तपास करणार आहेत. म्हणजे या कारमध्ये एक कॅमेरा देखील आहे, परंतु त्या कॅमेराचा ऍक्सेस जो आहे तो पुणे पोलिसांना गेल्या काही दिवसांपासून मिळत नाहीये.
जी जी
पुणे पोलीस हा कॅमेराचा ऍक्सेस करण्यासाठी मुंबईहून काही प्रतिनिधी देखील बोलवले होते, परंतु त्यांना ते जमलं नाही. म्हणून आता जर्मनीतील लोक जे आहेत ते या टेक्निकल जे भाग आहेत या गाडीचे त्याच्यावरती अभ्यास करण्यासाठी आणि त्याचे अधिकचा तपशील जो आहे तो पुणे पोलिसांना देण्यासाठी सध्या पुण्यामध्ये जर्मनीहून येणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते. आणि त्यामुळे ही संपूर्ण कार
अधिक महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये ही गोष्ट आहे की जो वेदांत आहे हा अल्पवयीन आहे. अल्पवयीन मुलगा गाडी चालवत होता अशा पद्धतीची माहिती आतापर्यंत आपल्याला मिळालेली आहे. बऱ्याच वेळेला असं होऊ शकतं की तांत्रिक बिघाडाचा आधार घेत वेदांतला त्याच्यामध्ये काहीतरी सुटण्याची संधी मिळू शकते, अशा पद्धतीच्या काही गोष्टी होऊ शकतात. तर तसं झालं तर कंपनी जी आहे, Porsche कंपनी जी आहे त्यांच्यावरती या संदर्भातला आळ जो आहे तो जाऊ शकतो, अशाही पद्धतीची माहिती मिळते. काय सांगता येईल?
त्या नक्की अगदी बरोबर आहे. त्यामुळेच अगदी पारदर्शकरित्या ही सगळी कामं सध्याच्या घडीला तरी सुरू असलेली पाहायला मिळत आहेत. परवा दिवशी ज्यावेळेस मुंबईचे काही प्रतिनिधी Porsche कंपनीचे आले त्यावेळी त्यांनी गाडी ती चालवून बघितली, काही अंतरगाडी त्यांनी चालू देखील केली, त्याची एक ब्रेकिंग सिस्टीम व्यवस्थित आहे का, गाडीचं इंजिन मध्ये काही प्रॉब्लेम आहे का, या सगळ्याचा तपशील जो आहे तो पुणे पोलिसांना पोर्शेच्या त्या प्रतिनिधींनी दिलेला आहे.
जी जी
त्या गाडीमध्ये तांत्रिकदृष्ट्या सध्या तरी त्यांना बदल वाटतोय की नाही याचा अहवाल पुणे पोलिसांकडे त्यांनी सुपूर्द केलेला आहे. पुणे पोलिसांनी तो अहवाल अद्याप प्रसिद्ध केलेला नाहीये, परंतु टेक्निकल बाबी ज्या त्या गाडीच्या आहेत, ती इम्पोर्टेड कार आहे, त्याच्यामध्ये अनेक टेक्निकल गोष्टी आहेत, त्या टेक्निकल बाबी समजवण्यासाठी पुणे पोलिसांना या जर्मनच्या प्रतिनिधींचा उपयोग होणार आहे.
नक्कीच
त्यामुळे Porsche कंपनीचे जे जर्मनीचे प्रतिनिधी आहेत ते या कारबाबतचा अधिकचा तपशील पुणे पोलिसांना देण्यासाठी पुण्यामध्ये.
जी जी नक्कीच, धन्यवाद आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी रोहन. आपण आपल्यासोबत असेच राहा. आणखीन एका बातमीवरती आपल्याकडून माहिती हवी आहे.